सांगोला शहरात चिंचोली रोड आणि मुघल रोडवर अवैध प्रकारे डाळिंबाचा लिलाव होत असल्याबद्दल काही तक्रारी नागरिकांना प्राप्त झालेल्या आहेत. तसंच प्रसारमाध्यमातसुद्धा याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. या अनुषंगानं काल आम्ही सगळ्या यंत्रणेची बैठक बोलवली होती. सगळे कायदे जी करून आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असं ठरलेलं आहे की आता डाळिंबाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान नाही झालं पाहिजे, परंतु जी काय कारवाई झाली ती कायदेशीर वैध मार्गाने होणं आवश्यक आहे. त्यामुळं आजपासून 8 दिवस APMCच्या नेतृत्वात हे जे बाहेर चाललेले लिलाव जे APMC कायद्यादृष्टीने चुकीचे आहेत किंवा अवैध आहेत असं म्हटलं तर हरकत नाही, हे लिलाव APMC हद्दीत नेण्यासाठी APMC सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमायला ठरलं आहे आणि त्यांना आवश्यक ते बंदोबस्त पोलीस, महसूल प्रशासनाचे स्थानिक कोतवाल, तलाठी, पोलीस पाटील आणि नगरपालिका प्रशासनाचा स्टाफ यांचं एक पथक करून 8 दिवस जाणीव जागृती करून ह्या लोकांना आम्ही APMCमध्ये लिलावासाठी, कारण APMCमध्ये आपल्या भरपूर जागा आहे, APMCमध्ये लिलावासाठी प्रवृत्त करणार आहे, तसं त्यांना नोटीस देणार, सूचना देणार, तसं जागृती करणार आहे. आणि जर तसं नाही केलं तर येत्या 8 दिवसात त्यांच्यावर आम्ही सक्तीची कारवाई करू, जेणेकरून दुपारी 2 ते 6 काळात चिंचोली रोडला जी मोठी गर्दी आणि परराज्य व्यापाऱ्यामधून अवैध संक्रमण झाले त्याला आळा बसण्यासाठी प्रशासन प्राथमिक तयारी म्हणून या दोन बैठकी काल आज घेतलेल्या आहेत. धन्यवाद.